मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Lokhit Mahiti या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. अखेर अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या मानधन व प्रोत्साहनपर भत्त्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबत जी आर आलेला आहे. या जी आरमध्ये देण्यात आलेली माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात पाहणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र शासनाच्या महिला व बाल विकास विभागाचा दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीसचा जी आर. या जी आरचा विषय पहा, अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबत. तर या जी आरचा शासन निर्णय पाहू शकता. या शासन निर्णयाचा मुद्दा क्रमांक दोनमध्ये या निधीविषयी माहिती देण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्त्याकरिता आवश्यक असणारी आर्थिक अतिरिक्त तरतूद उपलब्ध करून देण्याकरिता खालील रकान्यामध्ये नमूद अर्थसंकल्पित तरतुदीमधून रकाना क्रमांक चारमध्ये दर्शविल्याप्रमाणे एकूण रुपये छत्तीस कोटी दोन हजार पाचशे अठरा लक्ष एवढा निधी वितरित व खर्च करण्याबाबत शासन मान्यता देण्यात येत आहे. यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता त्याचबरोबर मानधन देखील मिळणार आहे. हा निधी कशा प्रकारे खर्च करण्यात येणार आहे, शासनाच्या आदेशानुसार या तरतुदीनुसार हा निधी वितरित करण्यात येणार आहे. याबद्दलची माहिती या रकान्यामध्ये सविस्तर देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे या जी आरबद्दलची थोडक्यात माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. धन्यवाद.